नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण पोस्ट ऑफिसचे नवीन नियम पाहणार आहोत. तुमची रजिस्टर्ड पोस्ट सेवा आता बंद होणार आहे आणि पोस्ट ऑफिस आता डिजिटल होणार आहे. तर पोस्ट ऑफिसचे दोन हजार पंचवीसचे तीन सर्वात मोठे नियम काय आहेत? तर पहिला नियम आहे रजिस्टर्ड पोस्ट बंद होणार आहे. त्यामध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून रजिस्टर्ड पोस्ट सेवा बंद झालेली आहे. आता महत्त्वाची कागदपत्रे फक्त स्पीड पोस्टने पाठवली जातात. दुसरं आहे यू पी आय पेमेंट सुरू. आता तुम्हाला पोस्टात कॅश घेऊन जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून क्यू आर कोड स्कॅन करून यू पी आय पेमेंट करू शकता. आणि तिसरा नियम आहे नवीन व्याजदर. एस ई एस एस आणि एस एस ए चे नवीन दर लागू झाले आहेत. तुमच्या गुंतवणुकीवर सर्वात जास्त फायदा झालेला आहे. हे तीन नियम आहेत. पण हेच नियम सविस्तर कसे काम करतात, दंड किती लागतो आणि फॉर्म कसा भरायचा, या सर्व माहितीसाठी आपल्या MarathiAvani चॅनलवरती त्याचा लाँग व्हिडिओ आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन नक्की पहा. धन्यवाद.